Thank you Amarjeet जी, आपने बता दिया, म्यूट किया था इसके लिए मैं भूल गई थी, sorry Amarjeet ji. Hi girl tiger please hi. आवाज़ नहीं आ रही थी. Yes, okay okay, thank you. लाईव्हला like करत चला, कमेंट करो, सबस्क्राईब करो नहीं होंगे तो चॅनल को. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करत चला, कमेंट करत चला. त्याचबरोबर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करून घ्या. कमेंट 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 नाही थांबल्या पाहिजेत. आणि व्हिडिओ आवडले असतील तर प्लीज. आलो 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 लाईव्ह. <laughs> या या अक्षय दादा, स्वागत आहे तुमचं. नमस्ते. जय शंकर. लाईव्हला लाईक करा, डबल टॅप करा, लाईक डन करा. First like done. Thank you Akshay दादा, धन्यवाद. बाकी आज सुट्टी आहे का अक्षय दादाला? मी लाईव्ह घेतली होती ताई परत. कधी मग मला नोटिफिकेशन नाही आलं ते? काय माहिती मग. वाव, किती छान, मस्त एकदम. माझ्या पण पुढे गेलं. <laughs> माझी फर्स्ट लाईक. आणि व्ह्यूज किती मिळाले त्यात? असेच जरी घेत राहिली तरी बस झालं की बरं होऊन जाते. दिवसाभरात जर शंभर तास मिळाले आपल्याला तर मग टेन्शनच नाही बरं.
चार लाईव्ह घेतली आणि सगळे दहाच्या वर watch time. Excellent, good job Akshay दादा, असंच कर. असं काय नाहीये. आता पहिला खूप त्रास व्हायचा, म्हणजे लाईव्ह घ्या घ्यायला गेलं की खूप कमी वॉच टाईम आवर्स मिळाले, पण तसं नाही होत आता. आता व्यवस्थित होते, रेग्युलर होते. जरी अर्ध्या तासाचा जरी घेतलं ना तरी छानपैकी मिळतात वॉच टायमिंग आवर्स. त्याच्यामुळे आता काय वाटत नाही. भले दहा मिनिटाचं झालं तरी तासभर मिळून जातोय. चॅनल ग्रो नाही करायचा आणि आणि काय गुड जॉब का नाही करायचं बरं? होते तर साईड बाय होऊन जाऊ दे ना. तुझी लाईफ पण होते, त्याच्याबरोबर तुझं प्रोग्रेस पण होते. सो काय वाईट आहे त्याच्यात बरं? मी तर म्हणेन चांगलंच आहे की. नाही ग, माझं ध्येय दुसरं आहे. काय बरं भाई तुझं ध्येय आहे? मग ते तर प्रयत्न तुझे चालूच असतील ना बाबा. त्याच्याबरोबर हे पण होते. धन्यवाद धन्यवाद चॅनेलला लाईक करताय त्याबद्दल. ओके ओके, ठीक आहे, काही हरकत नाही आहे. पण चांगलीच गोष्टी गोष्ट असणार आहे ते मला पण माहिती आहे. तर एवढं मोठं हे करतोयस तर यश मिळो तुला तुझ्या त्या गोष्टीमध्ये पण, खूप मोठा हो अक्षय दादा.
होय, पप्पा गावाला गावाला फोन.
हो. शिकली ना ते. त्या दिवशीच मी बघितलं दुसऱ्या लाईव्हला ज्यावेळेस गेले होते ना, तिकडे नाही कसं स्क्वेअर बॉक्समध्ये ना एक स्टार सेटिंगमध्ये आहे. तर सेटिंगला हे केलं ना, तर टॉपचे चॅट फिल्टरचं हे ऑप्शन येतं. टॉप मेसेज वेगळे आहेत, ऑल मेसेज वेगळे आहेत, नन म्हणजे हाईड ऑल चॅट मेसेज असतील ते पण बघू शकतो. हो हो. हां, तिन्ही पण ऑप्शन तिथेच आहेत. फक्त मी कधी त्याचा अनुभव घेतला नव्हता. बट ज्यावेळेस तू सांगितलंस त्यावेळेस मी बघितलं. आता बस सगळे हाईड झालेले आहेत. त्या सगळे आले. हो ना, अगं बाई, दुसऱ्याच्या लांबी स्वतःच्याच लाईव्हला. हो रे बाबा, माझ्याच लाईव्हचं बोलते. एका तुझी प्रेम कहाणी हाय आजी दिसते. धन्यवाद, thank you सांगितल्याबद्दल. मी आजी दिसते. मग हा मी माझ्याच लाईव्हचं बोलते, मी दुसऱ्यांच्या लाईव्हचं कशाला बोलू?
आता वैभव
हम्म, ठीक आहे ठीक आहे, कळलं मला.
तुम्हाला बाबा आता हे आहे कालावाला आणि हे लगीन ठरवून दिले सा त्याचं बरं तुम्हाला.
मग त्या दिवशी माझ्याच लाईव्हचं मी म्हणते ना, त्या दिवशी तू आला होतास त्यावेळेस झालं होतं ते. तर मग मी ते बघितलं त्याच्यामध्ये की बाबा काय ऑप्शन आहे त्याच्यात. तर मला हे तिन्ही पण सापडले.
चाळीस हजार पगार आहे म्हणून सांगितलं, तीस हजार त्याला पगार आहे.
एक अधुरी प्रेम कहाणी कुठे गेले? लाईव्हला लाईक केलं नाही काय का? लाईक करतात परत काढून घेतात. ओके, कमेंट हाईड झाले तर रिफ्रेश करा. हो हो.
बायकोला पण इथं आणि तो हा तो बँकेत ठेवलाय.
दिसतात ना आता, राहिलेल्या असतील त्या पण येतात बरं.
ते लोन सगळ्या म्हणून ते आधी बायको
तुझ्या बाबतीत किती वेळा तरी झालंय. हो ना, एक्सेप्टेड आहे. ते कसं झालंय, सगळं असतं जवळच, पण त्या गोष्टींचा अंदाज नसल्या कारणाने तसं झालं होतं. माहिती नव्हती. बट म्हणतात ना, समोरच्याने सांगितलं तर त्याच्यावरती आपण विचार करतो, बघतो, चेक करतो फायनली तसं.
मामा सरकारी नोकरदार आहे.
तुला सांगेन सांगेन म्हणून विसरून गेलो सांगायचं. काय?
हो.
काय पण असू दे तुमच्या ह्याला
<laughs> खूप हसतोय बाई तू.
तुमचा कुठं काय आहे माणसाने घातल्या का त्यांना आतापर्यंत? रेखाला जरा खर्चाय पाहिजे मामा.
<laughs> हम्म. पूजा पाटील ताई जय भीम. आरिफ दादांचा फोटो आहे. नाव पूजा पाटील. जय भीम, जय भीम. बाकी काय चालू आहे? पिवळा श्रीराम. काय नाही, बसलोय लाईव्ह घेत तुमच्याशी गप्पा मारत. काय माया पिवळा हिरा सकाळी सकाळी. <laughs> आरिफ दादा
आता तुझ बरं कसं डिलिव्हरी होऊन झाले, नेमका तरी सासू घरला आली या बघा दादा.
त्यांनी शेवटी डीपी चाललंच नाही, आलंच पाच मिनिटं. ठीक आहे, ठीक आहे अक्षय दादा. पूजा पाटील तुम्हाला काय घेणं देणं, तुम्हाला पाहिजेत का शिरा?
बैल कशाला बाळायला तो तो गाडी असताना
अमोल ब्लॉग्स आहे. सर्वांना हाय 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 हाय.
केले आता माळ घातली गळ्यात म्हणजे काय घरी तरी
कशी आहेस ताई? पिवळा शिरा तुमचे दुकान उचला लवकर. कशी आहेस? मी एकदम मस्त आहे, मजेत आहे.
लावलं नाही बघितलं नाही मामा.
चला, यांना हाईडच करून टाकलं, जाऊ दे. काल पण तसाच तमाशा केला त्यांनी पिवळा शिरावाल्याने. ऐकतच नाही तो माणूस. फुकटच हे. हम्म, तेच तर उडवूनच टाकले, नको बरं ते फालतूगिरी करत बसतात येऊन. आणि कालच मी त्यांना समजवलं होतं की नको त्या कमेंट्स करू नका, तुम्हाला थांबायचं असेल तर व्यवस्थित थांबा, नाही थांबलं तरी चालेल म्हणून. कळतच नाही त्या माणसाला कोण आहे काय माहिती. आणि मेघराज म्हणून नाव आहे बरं त्यांचं. काय माहिती, हे अगोदर ना ते माझ्या लाईव्हला पण आले होते, तर मेघराज की समथिंग असं काहीतरी नाव आहे त्या माणसाचं. तर त्याने ती चेंज केली I D आणि नको तेच बोलत असतो. नाही त्याला स्त्रिया दिसत आहेत ना माणूस दिसत आहे ना बाई माणूस समजत आहे. उगाच येईल ते बडबडत राहतो तो. फालतूगिरी. काल पण त्याच्यामुळे ते महेश दादांना वाईट वाटलं. आज पूजाताईंना बोलतोय.
मामासनी लावायची.
काहीच कळत नाही भैयाचं काय करावं बाई. बोला दादा. बाकी ही घाण मूडच ला वाट लावून टाकतोय बरं हे माणूस सरबरीत कुठला.
जाताना
आई बाबा तर चांगल्याच गोष्टी शिकवत असतात बरं. हीच जर नालायक निघाली तर त्याने तरी काय करावं? कोणतेच आई बाबा असे वाईट संस्कार देणारच नाही बाबा कोणाच्या पोरांना. सगळे चांगले शिकवत असतात. बरं हेच नालायक निघाल्यावरती काय करावं त्यांनी? उगाच त्या बिचाऱ्या माऊलींना बोलून काय फायदा नाही. ते त्यांना मी कालच समज दिली होती, नको ती कमेंट पास करू नका, बोलू नका म्हणून.
गाणं वाटतं काय मुलाला मुलाचं कारण
कुठे गेल्या पूजाताई? आहेत का बरोबर? आरिफ दादा,
होय, नाही तर कसं व्हायचं, तुम्ही सांगायचं नाही तर मुलाच्या हातात आणि मग पैसे घालायचे घरात नंतर आणि सवय आहे समजा. तेच की जाताना ड्रेस तेवढा न्यायचा. राखी पण मी तेच म्हणतोय, त्यांचं काय असलं कार्यक्रम कुणाचं पण तर
पूजाताई गेल्या की काय? काय नाही, चाललंय आपलं मस्त मजेत एकदम व्यवस्थित. <laughs> हॅलो दातपडकीची मम्मी. हॅलो रुपेश दादा, कसा आहेस? गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. बाकी चहा नाश्ता झाला का तुमच्या सर्वांचा? अमोल दादा, तुमचं झालं का चहा पाणी? इथं सकाळ सकाळ संत्रे खाते.
मग तेच हो, तर सासू सासरा एक घरात असल्या मामा आल्या वाडी मोठी झाल्या काका बोलतोय म्हणून आला असं काय म्हणणार नाही कोणतरी. तुमच्या सासरी नाही तर गीत ह्याला कोण कमी विचारते का खेडेगावात? आधीच ह्यो दिवाळीला ह्याला आणलाय, तुला तर
नाही ग, आत्ताशी आंघोळ केलं. का रे इतक्या लेट? एवढा लेट का बरं आंघोळ केलीस? लवकर उठला नाहीस, लेट उठलास वाटतं. का थंडी जास्त आहे?
तरी सुद्धा वाटलं सासऱ्याला फोन घेतला तरी फोन लाय जाऊन मी आता तू म्हणायचं.
सर्वांनी लाईव्हला लाईक करत चला, प्लीज कमेंट करत चला. त्याचबरोबर नवीन असाल तर चॅनलला देखील सब करा.
कूलर कूलर होते पाणी घालतात वापरायचं. ते घेऊन काय काय पाहिजे ते घेऊन जा.
तुला काही नाही का? एक वर्ष झाला आम्ही राजस्थानमध्ये आहोत. हा, राजस्थानला कधी गेला भाई तू राजस्थानला? तुला काही नाही का हा प्रश्न विचारला. एक वर्ष झालं आम्ही राजस्थानमध्ये आहोत, तर माझा काय प्रश्न येतो त्याच्यामध्ये?
डब्याला तर मला कोबीची भाजी पाहिजे म्हणाला, खरडा पाहिजे म्हणाला.
काय माहिती बाबा. <laughs> तू आता बोलतोयस तेव्हा आम्हाला माहिती नाही, तर आम्हाला काय माहिती भाई. आलीच कचरावाली आमची. बरोबर लाईव्ह घेतली ना तेव्हाच येणार ती बरोबर. आले मी, थांबा.